नमस्कार. रत्ना पोपटरावला म्हणत असते, पोपटराव मला 50,000 रुपये द्या. आपलं ठरलं होतं की तुम्ही मला 50,000 रुपये देणार म्हणून. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, तुझी तर 50 रुपयाची सुद्धा लायकी नाही. तेव्हा रत्ना बोलते, पोपटराव उगाच काहीही बोलू नका. पोपटराव तुमचं काम झालं तशी तुम्ही माझी लायकी काढताय का? अहो जरा विचार करा. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, तुला 50,000 रुपये काय 50 रुपये सुद्धा देणार नाही. आत्ताच्या आता माझ्या घरातून चालतं पडायचं. तेव्हा रत्ना बोलते, पोपटराव तुम्ही खूपच वाईट करताय, याचे परिणाम खूपच विचित्र भोगावे लागतील पोपटराव. तेव्हा पोपटराव बोलतो, हा पोपटराव कोणत्याच परिणामांना घाबरत नाही. तुला जे काही करायचंय ते निघ, आत्ताच्या आता चालतं पड. आणि खरोखर तो रत्नाचा हात धरतो आणि रत्नाला फरफटत फरफटत घराबाहेर ढकलतो. तेव्हा रत्ना खूपच पिसळलेली असते. त्याच वेळेला श्रीकला येते आणि श्रीकला बोलते, काय चाललंय बाबा, तुम्ही असं रत्नाशी का वागताय? तेव्हा लगेच पोपटराव म्हणतात, मग काय करू, या बाईला 50,000 रुपये पाहिजेत, कुठना द्यायचे आपण? आणि तसंही या बाईची गरज संपली आता आपल्याला श्रीकला. तेव्हा श्रीकला बोलते, रत्ना अगं गप्प तुला राहता येत नव्हतं का इथे? तुला काय गरज आहे 50,000 रुपयाची? बरोबर केलं बाबांनी तुझ्यासोबत. तेव्हा लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, श्रीकला पोपटराव याचे परिणाम फक्त भोगायला तयार राहा. तेव्हा पोपटराव म्हणतात, चल चल निघ निघ. आणि पोपटराव रत्नाच्या तोंडावरती दरवाजा लावतात. रत्नाला खूपच राग आलेला असतो. तेवढ्यात इंदू तिथून जात असते आणि इंदूचं लक्ष रत्नावरती पडतं. इंदू रत्नाला बोलते, बघितलं का अहो, ही माणसंच अशी आहेत, जेव्हा त्यांना गरज असते तेव्हा त्या माणसाचा बरोबर उपयोग करून घेतात, पण जेव्हा गरज संपते आणि त्यांना कळून चुकतं की आता या माणसाची गरज नाही आहे, तेव्हा मात्र लाथाबुक्क्यांनी स्वतःला घराबाहेर हकलतात. काय रत्नाबाई, झालं तुमचं काम, हकललं ना त्यांनी तुम्हाला? तेव्हा रत्ना म्हणते, इंदू उगाच माझ्या जखमेवरती मीठ चोळायची कामं करू नका. तेव्हा इंदू बोलते, मी तुझ्या जखमेवरती मीठ चोळते मी? अगं इथे तर मलाच खूप जखमा झाल्यात, आम्हाला खूप मोठा धक्का दिलाय तुम्ही. रत्ना मला एक सांग, आम्ही तुझं काय वाईट केलं होतं की तू यांना आम्हाला उद्ध्वस्त करण्यासाठी मदत केलीस? तेव्हा लगेच रत्ना बोलते, हे बघा तुम्ही माझं काहीच वाईट केलं नव्हतं, माझं काम होतं ते काम फक्त मी करत होते. आणि खरं सांगू का इंदू, श्रीकला आणि पोपटरावला मी फक्त एवढंच साथ देत होते जेणेकरून मला काहीतरी पैसे मिळतील, मला पैशाची मदत होईल. तेव्हा लगेच इंदू बोलते, पैशासाठी एवढे लाचार झालात की एखाद्या माणसाला त्याच्या घरातून तुम्ही हकलून द्यायला तयार झालात.
तेव्हा रत्ना खूपच ओशाळल्यासारखी होते. इंदू तिथून जात असते तेव्हा रत्ना इंदूला बोलते, इंदू तुला जी मदत लागेल ती मदत मी करेन. इंदू तू फक्त सांग मी काय करू ते, मला खरंच पश्चाताप झालाय. तेव्हा इंदू बोलते, खरंच खरंच तुला पश्चाताप झालाय रत्ना? खरंच जर का पश्चाताप झाला असेल तर मी खरंच तुझ्याकडून मदत स्वीकारेन, पण उगाचच आता कोणता तरी डाव रचू नकोस जेणेकरून त्या सगळ्या खेळामध्ये आम्हीच अडकू, कारण माझ्या कुटुंबाला मला सावरायचं आहे. तेव्हा लगेच मोठ्यानी रत्ना बोलते, इंदू माझ्यावरती शेवटचा विश्वास ठेव. तेव्हा इंदू बोलते, तू खरं खरं सांगशील आमच्या गोपाळला कुणी मारलं? तेव्हा रत्ना बोलते, इंदू या प्रश्नाचं उत्तर मी तुला नक्की देईन. आणि सगळं काही रत्ना घडलेला प्रकार इंदूच्या कानावरती घालते. इंदू बोलते, मला तर माहितीच होतं, कारण आमचा गोपाळ स्वतःचा जीव घेईल असा नव्हता, आत्महत्या करणारा तर तो अजिबातच नव्हता, या श्रीकलानेच त्याला मारलंय. आता मात्र या श्रीकलाचे पापाचे भोग भरले आणि या श्रीकलाला तर आता मी धडा शिकवणारच. तेव्हा लगेच रत्ना बोलते, इंदू मी कोणत्याच भावनेने तुला मदत करीन असं नाही, मी खरंच सांगते, कोणतीही अपेक्षा नाहीये माझी तुझ्याकडून, मी तुला पाहिजे ती मदत करेन. तेव्हा लगेच इंदू बोलते, रत्ना आता तू या घरात जायचं आणि सर्वांची माफी मागायची आणि त्या घरात राहायचं आणि एक अर्क करायचा तयार आणि तो अर्क मला द्यायचा आणि त्या श्रीकलाला पाजायचा, जेणेकरून मी त्या श्रीकलाच्या तोंडून सगळं सत्य वधून घेईन. हवं तर त्या पोपटरावला सुद्धा पाच. तेव्हा लगेच रत्ना बोलते, याचा अर्थ मी आता जाऊन त्यांचे पाय धरू? तेव्हा इंदू बोलते, हो त्यांचे पाय तर तुला धरावेच लागणार, कारण आपल्याकडे दुसरा पर्यायच नाहीये. तेव्हा मात्र शेवटी नाईलाज असतो का होईना, पण श्रीकला आणि पोपटरावला धडा शिकवण्यासाठी रत्ना दिग्रसकरांच्या घरात पुन्हा एकदा जायला तयार होते. इंदू बोलते, आपण दोघी एकत्र आहोत हे कोणालाही समजता कामा नये, कुणालाही याची भुनभुन लागता कामा नये. तेव्हा रत्ना बोलते, इंदू तू काळजी करू नकोस, याची कुणालाही भुनभुन लागणार नाही. इंदू मी पुरेपूर प्रयत्न करेन तुला सगळ्या प्रश्नांची उत्तरं मिळवून द्यायची. तेव्हा इंदू बोलते, खरंच तुम्ही जर का आमची मदत केली तर खूप मोठा आधार होईल. रत्ना दिग्रसकरांच्या घराचा दरवाजा ठोठावते. पोपटराव दरवाजा उघडतात. श्रीकला आणि पोपटराव म्हणतात, तू तू इथे कशाला आलीस, जा. तेव्हा लगेच रत्ना बोलते, साहेब साहेब मला माफ करा, पाहिजे तर घरातली सगळी कामं मी करेन पण इथे राहीन. साहेब साहेब प्लीज शेवटची संधी द्या मला, मला इथे राहू देत.
शेवटी पोपटराव म्हणतात, आलीस ना वटणीवर, ये ये आतमध्ये ये. तसंही आम्हाला तुला काही कुठे पाठवायचं नव्हतं, पण तुझ्याचमुळे आम्हाला तुला या घरातून बाहेर काढावं लागलं. तेव्हा लगेच रत्ना बोलते, साहेब खूप उपकार झाले. आणि रत्ना घरामध्ये येते. श्रीकला म्हणते, काय आहे ना रत्ना, तुला कळून चुकलं की यांच्याजवळ पैसे मागण्यापेक्षा यांच्यासोबत जर का राहिलं तर बरं होईल, बरोबर ना? तेव्हा लगेच रत्ना बोलते, हो अगदी बरोबर, काहीही चुकीचं नाही आणि मला तुमचं हे वागणं अगदी पटतंय. तिला खूपच बरं वाटत असतं. तर इकडे इंदू अधोक्षजला म्हणत असते, अधोक्षज एक डाव खेळायची सुरुवात केली आहे मी, पण अधोक्षज आता शांत बसून चालणार नाही, काही ना काहीतरी केलं पाहिजे. तेव्हा अधोक्षज बोलतो, इंदू काय करायचं ठरवलंयस तू? इंदू जे काही असेल तुझ्या मनात असेल ते बोल. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज आता एक घाव दोन तुकडे करायची वेळ आली आहे आणि तशी व्यवस्था सुद्धा मी केली आहे. तेव्हा अधोक्षज बोलतो, कसली व्यवस्था? तेव्हा इंदू घडलेला सगळा प्रकार सांगते. तेव्हा लगेच अधोक्षज बोलतो, तुझा विश्वास आहे इंदू, पण माझा विश्वास नाही. इंदू मी खरंच सांगतो, माझा त्या बाईवरती विश्वास नाही. तेव्हा लगेच इंदू बोलते, अधोक्षज विश्वास ठेवण्याच्या पलीकडे आपल्याकडे दुसरं काहीच नाहीये. आपण फक्त आता विश्वास ठेवू शकतो, कारण आपल्याला या सगळ्या गोष्टींवरती मात करून एकदाच त्या घरात शिरायचं आहे. माझ्या कुटुंबाला घराबाहेर काढणाऱ्या त्या पोपटराव आणि श्रीकलाच्या मला नांग्या ठेचायच्या आहेत आणि त्याशिवाय मी गप्प बसणार नाही. तर इकडे रत्नाने सगळ्यांसाठी चहा बनवलेला असतो आणि त्या चहामध्ये तिने अर्क टाकलेला असतो. पोपटराव आणि श्रीकलाला ती चहा पाजते. तेव्हा मात्र पोपटराव म्हणत असतो, रत्ना रत्ना बघितलंस का, किती तुला समजावत होतो, पण 50,000 रुपयासाठी अडकून बसली होतीस. अगं ही कामं सुद्धा तुला करायला लागली नसती, एवढी बिनधास्त राहिली असतीस तू. तेव्हा लगेच रत्ना बोलते, साहेब अहो चुकलं माझं, चुकलं, मी खरंच तुमची माफी मागते साहेब, मला माफ करा. तर इकडे इंदूला रत्नाने हळूच फोन केलेला असतो आणि तिला म्हटलेलं असतं की तू पोलिसांना घेऊन दिग्रजकरांच्या वाड्यावर येऊ शकतेस. श्रीकला आणि पोपटराव बेशुद्ध झालेले असतात. सगळे दिग्रजकर कुटुंब दिग्रजकरांच्या वाड्यात आलेलं असतं. इन्स्पेक्टर साहेब सुद्धा तिथेच हजर असतात. इंदू पोपटराव जवळ जाते आणि पोपटरावला म्हणते, पोपटराव मोठ्या बाई व्यंकू महाराज आणि शकुंतलाबाईंचे पाय धरायचे आणि माफी मागायची. तसा पोपटराव आणि श्रीकला मान हलवतात आणि सगळ्यांची माफी मागतात.
इंदू पोपटरावला विचारते, खरं खरं सांग, गोपाळला तूच मारलंस ना? तेव्हा पोपटराव म्हणतो, हो, गोपाळला मीच मारलं, कारण त्याने माझ्या मुलीच्या चहामध्ये अर्क टाकला होता आणि तिच्याकडून सत्य काढण्याचा प्रयत्न तो करत होता, तेव्हाच मी त्याच्या डोक्यावरती काठीने जोरात दणका दिला, त्यामुळे गोपाळ बेशुद्ध पडला आणि त्याला आम्ही फासावर लटकावलं. हे ऐकल्यानंतर संपूर्ण दिग्रसकर कुटुंबाला धक्का बसलेला असतो. इन्स्पेक्टर साहेब सुद्धा हे ऐकून चांगले चकित पडलेले असतात. इंदू सगळं काही पोपटराव आणि श्रीकलाकडून काढून घेत असते. त्याच वेळेला आपल्याला असं पाहायला मिळतं, रत्नाला मात्र खूपच आनंद झालेला असतो. त्यावेळेला इंदू इन्स्पेक्टर साहेबांना बोलते, इन्स्पेक्टर साहेब बघितलं, शेवटी जे सत्य बाहेर पडायचं होतं ते सत्य तुमच्या समोर आलंय. इन्स्पेक्टर साहेब आता तुम्हीच विचार करा. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब म्हणतात, खरंच कमाल आहे यांची, खरंच मानलं पाहिजे या लोकांना. तेवढ्यात मात्र पोपटराव आणि श्रीकला शुद्धीवरती आलेले असतात. तेव्हा संपूर्ण दिग्रसकर कुटुंबाला बघून श्रीकला मोठ्याने ओरडते, तुमची इथे यायची हिंमतच कशी झाली? तेव्हा इंदू क्षणाचाही विलंब न करता श्रीकलाच्या सनसनीत अशी कानाखाली मारते. परत श्रीकला तिच्या अंगावर धावून जाताच इंदू सटासट कानाखाली मारत बोलते, श्रीकला आज तर तू माझ्या मनातून उतरलीस. श्रीकला, एखादा माणूस एवढ्या खालच्या थराला जाऊन कसा काय वागू शकतो? तेव्हा लगेच पोपटराव बोलतात, ए इंदू, तुझी ही पोपटपंची आहे ना ती तुझ्याजवळ ठेव आणि आत्ताच्या आता आमच्या घरातून बाहेर व्हा. इन्स्पेक्टर साहेब तुम्ही सुद्धा इथेच आहात ना, मग तुम्ही का इथे बघत बसलात? यांना बाहेर काढा, कारण हे घर आमचं आहे, कायदेशीर पेपर आहेत तसे आमच्याजवळ. तेव्हा लगेच इन्स्पेक्टर साहेब बोलतात, पोपटराव अहो बस करा तुमची नाटकं, तुमचा सगळा खेळ समाप्त झालाय पोपटराव, आता तुम्हाला जेलमध्ये जावं लागणार. तेव्हा पोपटराव बोलतो, काय जेलमध्ये आणि मी? काहीही बोलू नका इन्स्पेक्टर साहेब, इन्स्पेक्टर साहेब यांना अरेस्ट करा आणि घेऊन जा. तेव्हा मात्र इन्स्पेक्टर साहेब खूपच चिडलेले असतात. त्याच वेळेला लगेच इंदू पोपटरावला बोलते, पोपटराव स्वतःच्या तोंडाने सत्य कबूल केलंयस, सगळं काही सत्य सगळ्यांच्या समोर आहे आणि तुला मात्र आता कोणीच माफ करणार नाही. पोपटराव एक गोष्ट लक्षात ठेवायची, कितीही काही झालं तरी सुद्धा आता मात्र सगळं काही संपल्यात जमा आहे. तेव्हा मात्र पोपटराव खूपच चिडलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की इंदू मोठ्याने बोलते, पोपटराव, श्रीकला, तुम्हाला माहिती आहे का तुमच्याच माणसाने तुमचा विश्वासघात केलाय.
खरं सांगायचं तर तुम्ही तिला घराबाहेर काय काढलं आणि मी तिच्याशी काय बोलले तर तिने माझी मदत करण्याचा प्रयत्न केला आणि बरंच झालं, त्यांना पश्चाताप झाला म्हणून त्यांनी मदत केली. त्यांना कळून चुकलं होतं की तुम्ही फक्त वापर करून घेता, बाकी तुम्हाला त्यांची गरजच नाही. तेव्हा लगेच मोठ्याने पोपटराव बोलतो, रत्ना रत्ना तू आमचा घात केलास. तेव्हा रत्ना बोलते, घात मी नाही, तुम्ही केलात माझा. तुमची हिंमतच कशी झाली घात करायची? पोपटराव आपलं ठरलं होतं, पण तुम्ही मात्र माझा विश्वासघात केलात पोपटराव. पोपटराव मी तुम्हाला ठणकावून सांगितलं होतं आणि तुम्हाला मात्र या गोष्टीची जाणीवच नाहीये. तेव्हा लगेच पोपटराव बोलतो, रत्ना रत्ना तू हे काय करून बसलीस? तेव्हा लगेच इंदू बोलते, मी सांगते ना. आणि इंदू सगळा घडलेला प्रकार पोपटरावला सांगत असते. तेव्हा व्यंकू महाराज पोपटरावच्या समोर जातात आणि त्याचा गळा चावळत म्हणतात, हिंमत कशी झाली तुझी माझ्या लेकाचा जीव घ्यायची? बोल पोपटराव बोल, मला उत्तर दे. तेव्हा लगेच पोपटराव म्हणतो, मला काही एक ऐकायचं नाही आणि मला या गोष्टी आता बोलायच्याच नाहीये. तेव्हा लगेच व्यंकू महाराज पोपटरावचा गळा जोरात आवळत असतात. तेव्हा लगेच इंदू बोलते, व्यंकू महाराज सोडा त्याला, कायदा आपण हातात घ्यायची गरज नाही. तेव्हा व्यंकू महाराज म्हणतात, इंदू मला जेलमध्ये कायमचं सडावं लागलं तरी सुद्धा चालेल, पण या पोपटरावला मात्र मी संपवणारच. तेव्हा इंदू बोलते, व्यंकू महाराज तुम्ही काय बोलताय? तुम्ही आमचा विचार करा, तुम्ही आमचा तर विचारच करत नाही आहात, जरा तरी विचार करून वागा. व्यंकू महाराज तुमच्या पाठीमागे आम्ही कसं जगायचं याचा विचार केलात का? आणि गोपाळला तरी हे आवडेल का? व्यंकू महाराज प्लीज असं नका ना वागू. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, इंदू मग काय करू? आणि ते जोरात पोपटरावला ढकलून देतात आणि इंदूला म्हणतात, इंदू वेळीच जर का तुझ्यावरती विश्वास ठेवला असता तर आज माझा गोपाळ जिवंत असता. तेव्हा इंदू बोलते, ज्या घडून गेल्यात गोष्टी त्यांचं बोलून काही उपयोग नाही, आपल्याकडे दुसरा पर्यायच नाहीये, कारण तुम्हाला तर माहिती आहे व्यंकू महाराज आपल्या हातीच काही नाहीये. व्यंकू महाराज या गोष्टी इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र व्यंकू महाराज खूपच चिडलेले असतात. व्यंकू महाराज मोठ्याने बोलतात, आता सगळं काही समाप्त झालंय आणि आता मात्र मला या विषयावर काही एक बोलायचं नाही आणि हा विषय वाढवायचाच नाहीये, प्लीज या गोष्टी इथल्या इथे बंद करा. तेव्हा मात्र व्यंकू महाराजांना खूपच राग आलेला असतो. तर इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं की श्रीकला व्यंकू महाराजांना बोलते, तुम्ही जे काही केलं ना याची शिक्षा मात्र तुम्हाला मिळणारच. तेव्हा व्यंकू महाराज बोलतात, गप्प बस मूर्ख मुली, अगं गोपाळचं किती प्रेम होतं तुझ्यावरती, पण तू मात्र त्याचा विश्वासघात केलास. काय मिळालं तुला हे सर्व करून, बोल ना.
श्रीकला, मला उत्तर दे. अगं, गोपाळसोबत जर का सुखाने संसार केला असतास तर आज खूपच छान प्रकारे आपण सगळेजण आयुष्य जगत असतो. गोपाळ सुद्धा आपला आपल्यात असता. तेव्हा लगेच श्रीकला बोलते, गप्प बसावो, तो गोपाळ गेला त्याचं मला काहीच वाटत नाही. तेव्हा लगेच मोठ्याने इंदू बोलते, शकुंतला काकी, तू कुणाशी बोलतेस? या श्रीकलाशी? अगं, तिच्याशी बोलण्यात काही एक अर्थ नाही आणि या सर्व गोष्टी आता सोडून दे. खरं सांगू का शकुंतला काकी, या सर्व गोष्टींचा विचार करण्यापेक्षा आपण गोपाला न्याय मिळवून दिला या गोष्टीचा विचार कर ना. तेव्हा मात्र व्यंकू महाराज म्हणतात, हे सर्व माझ्यामुळे झालंय. रत्नाबाई, तुम्ही जर का हे सर्व केलं नसतं तर कदाचित आज आमच्या समोर हे पुरावे आले नसते, पण कुठे ना कुठेतरी आमच्या गोपाला मारण्यासाठी तुमचा हात आहे. तेव्हा रत्ना सर्वांसमोर हात जोडत बोलते, हो, त्याची मला जाणीव सुद्धा आहे आणि या सर्व गोष्टींसाठी मी तुमची माफी मागते. मला खरंच माफ करा, कारण माझ्याकडे दुसरा पर्यायच नव्हता. मला पैशाची गरज होती म्हणून मी हे सर्व केलं. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी पोपटराव आणि श्रीकलाचा खेळ समाप्त झालाय का? कमेंट करून नक्की कळवा आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.